इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललितलेख संग्रहातून तिन्हीसांजा झाल्या नावाचा लेख. कराडचे घर तसे काही पश्चिमाभिमुख नाही, पण सूर्याने उत्तरायणात प्रवेश केला की संध्याकाळी सूर्यास्त नेमका पुढच्या दाराशी येतो. दारापुढे नाजूक कठड्याचा लहानसा वरंडा आहे. खाली उतरण्यासाठी दोन तीन पायऱ्या आहेत. पायरीवर एक पाय सोडून भिंतीला टेकून आराम बसावे आणि ती सोन्याची द्वारका बघत राहावी. समोर विस्तीर्ण असा माळ, पलीकडे रहदारीचा मोठा रस्ता आणि त्या रस्त्याला येऊन तटलेले शिवाजीनगरचे वृक्षांनी वेढलेले बंगले आणि त्या पलीकडे झाडांच्या गर्द दाटीमागे उतरलेले कोमल असे सूर्यबिंब. याच वेळी मी त्या भिंतीशी बसून असते. त्या लालसर किरणांचे पिसारे फांद्यांपालवीतून माझ्यापर्यंत येतात. त्या रंगधारात गळाभर बुडून जायला होते. मग त्या प्रकाशधारात गुंतले गुंतले असतानाच सूर्यबिंब एकदम अंतर्धान पावते. त्यावेळी एकदम रंग उसळून आलेसे वाटतात आणि क्षणभरात सौम्य अशी लाल पिवळ्या केशरी जांभळ्या रंगाची मैफल झाडामागून झंकारत राहते. सर्व आकाशभर कुठे कुठे त्या रंगाचा नाजूक मुलामा चढतो. त्यातून पाखरांचे थवे, सप्तके, जोड्या एकाच दिशेने झेपावताना दिसतात. त्यांच्या लांब पुढे काढलेल्या माना आणि पंखांचे आघात त्यांची विसाव्याकडे जाण्याची ओढ दाखवतात. खाली मोठ्या रस्त्यावरून जर्सी गाईम्हशींचे कळप लगबगीने घरी जाताना दिसतात आणि त्यांच्या मधून वाट काढत मुले माणसेही जात असतात. हा गोरज मुहूर्त हळदीकुंकवाच्या भरतीचा, मनाला तृप्ती देणारा. या मुहूर्ताच्या सरत्या टोकाला जांभुळ्या आभाळापाशी संध्या तारा उमटतो. कधी नखुलीशी चंद्रकोरही. हीच संध्याकाळ विश्वकमळाच्या पाकळ्या मिटवणारी, जिव्हाळ्याचा आनंद सर्वांवर शिंपडणारी. या आनंदात मग्न असतानाच कुठून तरी अंधाराची पावले पिसासारखी येऊ लागतात. क्षितिजावरील रंगभांडार आणि अंधार यांचा संथ लयीत झिम्मा सुरू होतो. एक अनामिक हुरहुर दिशादिशांतून झिरमिरू लागते. घरात, रस्त्यावर अंधाराला दिवे लागतात. घरातील माणसे नकळत एकत्र येतात. लहान मुले आईशेजारी येतात. रांगते चालते मूल तिच्या मांडीवर येते. मांडीवरचे तान्हे किरकिरू लागते. खांद्यावर घालून पाठीवरून हात फिरवला की शांत होते. ही कातरवेळ जी आपल्याला स्वतःच्या कोशात आत्ममग्न करू पाहते. माझेही मन या कातरवेळेने भरून जाते. त्या अंधारात विरणाऱ्या रंगाकडे, काळ्याशार झाडीकडे आणि लुकलुकत्या दुसऱ्या दीपमालिकेकडे बघत असताना माझ्याही मनात निराळेच काही उभे राहू लागते. आजवर आपण जे कडूगोड जगलो ते सर्व आजवरच्या वाटचालीत आपल्याबरोबर येते. पण जे वाटले ते अनुभवले नाही, जे हवेसे होते ते मिळाले नाही, असे खूपसे असते. आपल्या वाटचालीत मागे राहिलेल्या वृक्षांखाली फुलांचा खच साचून राहावा तसे हे सर्व तिथे तिथेच थबकून राहिलेले असते. आता या कातरवेळी त्यातलेच काही मनावर आले आहे. लग्नापूर्वी अशाच कातरवेळी कॉलेजमधल्या टेकडीवर पुणे शहराचे दीपदर्शन घेत बेत केले होते. वर्षातून एकदा दोघांनी मिळून प्रवास करायचे. जमाखर्च फार रसिक होता. तो या बेतात मुळीच डोकावून पाहायचा नाही. आम्ही काश्मीर पाहणार होतो. त्या भव्य, गंभीर आणि तितक्याच हसऱ्या निसर्गाची आम्हाला ओढ होतीच. पण शंकराचार्यांची टेकडी आम्हाला एका निराळ्याच कारणाने ओढ लावत होती. तो उत्तुंग हिमालय, तितकेच उत्तुंग असे आचार्यांचे व्यक्तिमत्व आणि त्या हिमराशींचा आणि तेजाचा संगम जसा, तसेच त्यांचे विचार आणि ते व्यक्त करणारी बुद्धिमत्ता या सर्वांची एक खूण त्या टेकडीवर होती. वातावरण कधी नष्ट होत नाही म्हणतात. त्या काळचे ते त्यांच्या व्यक्तिमत्वातून निर्माण झालेले, त्यांच्या वाणीतून विखुरलेले तेजाचे कण अजून तिथल्या हिमशिखरात, नीलकांती आकाशात, विखुरलेल्या राना फुलात आणि टेकडीच्या धुलीकणांत कुठे ना कुठे असतीलच. त्या तेजाला मनोभावे वंदन करण्यासाठी आम्ही जाणार होतो. आणखी एक माझा हट्ट होता, कन्याकुमारीला जायचे. तीन महासागरांच्या तिथल्या मिलनबिंदूत आम्हाला गळाभर बुडायचे होते. अनोखा सूर्योदय, सूर्यास्त तर बघायचाच होता. कन्याकुमारीची मूर्ती डोळाभर साठवायची होती. पण मला एक वेगळेच वेड होते. मंदिरातील त्या षोडशवर्गीय सौभाग्यकांक्षिणीच्या हातातील ती वरमाला मला पाहायची होती. अगदी जवळ जाऊन हात लावून पाहायची होती.
ती किशोरी हातात वरमाला घेऊन आपल्या दुरून येणाऱ्या प्रियतमाची वाट बघत उभी आहे. तो आला की त्यांचा मंगल विवाह साजरा होणार आहे. तो येणारच आहे. तिचे त्याच्यावरील गाढ प्रेम, त्याच्या भेटीची उत्कटता, प्रतीक्षेतील ती अधीरता आणि ते काहूर, नववधूची ती मधुर स्वप्ने, तिच्या हृदयाची अधीर स्पंदने, हातातील थरथर, डोळ्यांतील कातरता या सर्वांच्या उधाणाने भारावलेली ती किशोरी, ती हातात वरमाला घेते आणि तिचे हे सर्वांगातून उमलून आलेले चांदणे ती त्या मालेच्या स्वाधीन करते. कारण ती वरमालाच प्रथम त्याच्या गळ्यात रुळणार असते ना. असे समर्पण करून ती नुसती बाहुली होते. वरमाला हातात घेताच प्रत्येक वधूचे असेच होते. तो एक अत्यंत अमोल असा क्षण असतो. मलाही माझा तो क्षण त्या मालेत जडवून अमर करायचा होता. म्हणून मला कन्याकुमारीला जायचे होते. हे काहीच घडून आले नाही. कारणांना कसला आलाय तोटा. असेच आणखीन एक गोड सुख माझ्या हातातून निसटून गेले आहे. हवेहवेसे वाटलेले पण न घेता आलेले. लहान मुलांच्या सहजीवनातील लुटलेला आनंद. जसे पती पत्नींचे सहजीवन असते तसेच मुलाचे आणि मातेचे असते. त्यातून कितीतरी पटींनी नाजूक, जणू बीसतंतूच्या धाग्याधाग्यांनी गुंफलेले, एक अतिकोमल अजाण असे वाढत जाणारे तान्हे आणि त्याच्या बरोबरच वाढत जाणारी त्याची आई यांच्यातील एक निरपेक्ष असा निर्भर स्नेहभाव. दोघेही गोड असे जोडीदार. बाळाबरोबरच त्याची सवंगडीण वाढत असते. खेळात, गप्पात आणि सहवासातही. एक पाय नाचीव रे गोविंदा पासून सुरू झालेले खेळ पुढे अडमतडम, तडतडबाज्या, लपंडाव, गजके, काचाकवड्या, पत्ते इथपर्यंत पोहोचतात. गप्पा तर दिवसभर बोबड्या बोलापासून सुरू होतात त्या गमतीदार गप्पांपर्यंत. संध्याकाळी हा गप्पांचा अड्डाच बसतो. पण सकाळी चहाच्या वेळी, जेवण घेताना, झोपतेवेळी काही कमी गप्पा होत नसतात. मित्रांच्या गमती, मास्तरांच्या नकला, फजितीच्या गोष्टी, खेळांची वर्णने, कुणाबद्दल तक्रारी, कुणाचे राग, कुस्त्या, भांडणे, सर्व भांडार इथे श्रावणातील शिरव्यासारखे सरसरत असते.
अगदी प्रत्येकाच्या नकला आणि अभिनयासकट त्यात चिंब भिजून जायचे अशा या गोड सहजीवनाला मी दुरावले होते. मोठ्या सुट्ट्या लागल्या की हा वचपा भरून निघायचा. पण सुट्ट्या किती थोड्या. नोकरीच्या नियमांनी मी बांधली गेले आणि त्यामुळे माझ्या नियमांनी मुले बांधली गेली. अनुभवामधून मुक्त आनंदाचा स्वाद घेणे मग उरले नाही. साध्याच गोष्टी. सकाळी उठताना अंथरुणात धुडगूस घालणे, जेवताना एकमेकांची कळ जेवताना एकमेकांची कळ काढून हसूरुसू साजरे करणे, स्नान करताना चिमुकला तांब्या घेऊन मनसोक्त भिजत राहणे हे आता उरले नाही. लवकर आटपा हा माझा परवलीचा शब्द झाला. रविवार देखील असा तसाच जाई. निवडणा दळणापासून साठलेली कामे रविवारची वाट बघत. वाईट एवढेच की कामे उद्यावर ढकलता येत नसत, पण मुलांना दूर करता येत नसे. पण मुलांना दूर करता येत असे. मुले जरा मोठी होईपर्यंत, त्यांचे त्यांना कळू लागेपर्यंत माझी नोकरीही नेमकी सकाळी 7 वाजता काम सुरू अशी असायची. रात्री मुले जेवून झोपली की मग केरवाल्यापासून अर्ध्या स्वयंपाकापर्यंत तयारी करून ठेवावी लागे. सर्व उरकून अंथरुणावर पडल्यावर गाढ झोपलेल्या निरागस मुलांवरून हात फिरवताना भडभडून येई. केवढ्या निर्भर स्नेहभावांचा आनंद माझ्या हातून निसटून जात होता. मुलांची आजारपणातील आई आणि एरवी एक काळजीवाहू यंत्र या कल्पनेनेच माझ्या अंगावर शहारे आले. आयुष्यात एकेकदाच लाभणाऱ्या या गोष्टी. कातर वेळेच्या काहुराने व्याकुळ झालेले माझे मन अधिकच कातर झाले. समोरच्या रस्त्यावरून एक बाई डोक्यावरून पाठीतला बाजार सांभाळत घरच्या ओढीने जवळजवळ पळतच होती. त्या झिरमिरत्या आकाशात कुठेतरी पुसटशी लाल धूळ दिसत होती. एक पाखरू सारखे इकडे तिकडे झेपावत होते. त्याला चकवा तर लागला नव्हता ना? माझी आवडती कॅसेट लावून सुधा मला आत बोलवत होती. हॉलमधल्या प्लास्टिकच्या घरट्यातला मंद दिवा केशरी चंद्रबिंबासारखा प्रकाशत होता. मालिनीबाई गात होत्या, मॉंगन मॉंगन आयो. त्या गोड सुरांनी हॉल भरून राहिला. तिन्हीसांजेच्या हुरहुरीत एक अप्रतिम स्वर मिसळला. तो सूर्यास्त, ती संध्याकाळ, ती कातर वेळ यांच्या तीन सहस्त्र पाकळ्यांनी उमललेली अशी तिन्हीसांज त्या सुरात न्हाऊन माझ्या मनाच्या अवकाशात भरून राहिली, अजून शब्दरूपात न आलेल्या कवितेसारखी. इंदिरा संत यांचा तिन्हीसांजा झाल्या नावाचा लेख येथे समाप्त.